नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बोला, पटपट जॉईन व्हा.
पाण्यापासून लवकर झोपायचं आपण.
बोला. चला, मी झाकून ठेवते तोपर्यंत जॉईन व्हा सगळे.
असं. नमस्कार नमस्कार. देवाचा जय जयकार.
बोला, लाईक करा, कमेंट करा.
नाही राहिलं.
लाईक केलं, thank you so much. हाय ताई, कशा आहात? दीपाली ताई, खूप खूप स्वागत आहे. मी छान आहे, तुम्ही कशा आहात? श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. हाय, कशा आहात? छान आहे. लाईक करा दोघींना पण. चला, रात्री चिरलेल्या कारल्याची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते.
हरी विठ्ठल राजा.
आज भाजीला काय बनवणार? आज का रात्री आपण कारलं चिरून ठेवलं होतं ना, त्याची सकाळी बनवायची होती, पण सकाळी वरण बनवलं, मग त्याचं कारलं काही बनवलं नाही. आत्ता बनवूया. चला, का डिलीट करता? मी सुद्धा छान आहे. हो का?
ठेव.
आज काय स्वयंपाक बनवणार आहात? पहा ना काय काय बनवते. चला, पटापट पटापट जॉईन व्हा. छान आहे, ओके. लाईक करा ना, स्क्रीनवर डबल टच करून ओम दादा लाईक करा.
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
लाईक करा, सबस्क्राईब करत चला.
ओम नमः ओम नमः.
तुमचं नाव काय आहे ताई? माझं नाव छाया आहे. माझं नाव छाया आहे. तुमचं काय आहे सांगा.
शंकरा स्वामी शंकरा मंगलारती दोन वेळा. विठ्ठल विठ्ठल जय हरी.
चला, आज कारल्याची पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते.
साखर.
पटपट जॉईन व्हा. मोहिनी ताई, अनुजा ताई, शीतल ताई, चला पटपट. तुमचं काय नाव आहे? ओम आहे का? चिवताई ये ग पटकन, लाईव्ह चालू झाली.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभिनंदन. Thank you ग, thank you so much. Shri Swami Samarth ताई, श्री स्वामी समर्थ. कमेंट डिलीट नका करू ताई. दादा कोण आहे तुम्ही तर? चला, इथे काय काय घेतलं पाहू आपण. परत विचारता काय काय घेतलं तर. हे पा, श्री स्वामी समर्थ, शुभ संध्याकाळ. बोला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र आहे ताई सरकार. नमस्कार. यांच्या महाराष्ट्रात आहे सरकार. हो का? ओके. मराठीत कमेंट करा please. Thank you so much. इथं सापडला कांदा. माझं नाव नंदकिशोर आहे ताई. हो का? मी दादाच बोलते तुम्हाला. नंदकिशोर आहे का? ओके. चला, सगळ्यांनी पटपट पटपट जॉईन. छाया ताई काय बनवत आहे? वसंत दादा, मी कारलं बनवते. कारलं कोणाकोणाला आवडत कारलं त्यांनी लाईक करा. लाईक करा ना स्क्रीनवर डबल टच करून. नंदकिशोर दादा, लाईक करा प्लीज.
हे कर टाकलं.
बोला. हे पा, इथे मी मसाला काय काय घेतला दाखवते तुम्हाला. खोबरं, कांदा, लसूण, फुलधने आणि शेंगदाणे. आता दगड फुल हे पा असं असतं. ताई आज शेतात गेल्या होत्या का? हो, शेतात गेले, भिजून पण आले आज. वाव, ठीक आहे. माझ्या आवडीचे आहे का? हो. हे पा कारलं. आपण रात्री जे पाण्या चिरून ठेवलं होतं ना मिठाचं पाणी लावून, तेच आहे. कारल्यासोबत भाकरी बनवणार आहे. कारलं बनवणार तर भाकरी पण. चला, असंच ठेवूया सध्याचं. चालू झालं तर नाहीये झालं, नाहीतर एकदा टायमिंग लाईक केलं आहे बघा. Thank you so much. Like करा ना. मी लाईक आल्या आल्या केलं ताई तुम्हाला. लाईक करा स्क्रीनवर डबल टच करून सगळ्यांनी. Thank you दादा, thank you so much. Anuja ताई, खूप खूप स्वागत आहे. अनुजा ताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? श्री स्वामी समर्थ. अनुजा ताई बोला. Thank you so much. ताई तुम्हाला वावर रोज किती मिळतो? ताई तुम्हाला वावर रोज किती मिळतो म्हणजे? श्री स्वामी समर्थ. हाय छायाताई, कशी आहेस? आमच्याकडे खूप जोराचा पाऊस आहे. संध्याताई कशा आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं पण. आज गॅस पुसला नाही मी, पुसून घेते आहे.
म्हणजे संध्याताई खूप दिवसांनी आल्यात, कशा आहात? श्री स्वामी समर्थ. ओळखलं का बरोबर सांगा. तिसऱ्या नंबरला लाईक केलं मी, thank you so much संध्याताई. वसंत दादा लायटर आलं नाही आणखीन. तुम्ही म्हणाले ताई लायटर पाठवून देतो, अजून आलं नाही. चला लाईक करा, सबस्क्राईब करत चला. अनुजा ताई कशा आहात? मस्त ताई, तुम्ही कशा आहात? मी छान आहे. मी येऊ का खायला? तू मस्त बनवते जेवण सुनबाई. Thank you so much सासूबाई. आदरणीय प्रणाम, पाय लागू सासूबाई. ताई आम्ही श्रावण महिन्यामध्ये तिरुपती दर्शनाला गेलो होतो, त्यामुळेच लाईव्ह खूप कमी बघितली बरं तुझी. Thank you so much. Okay okay, दर्शन तर छान झालं ना, लाईव्हचं काय नाही, रोजच असतंय. पाणी थोडंसं गरम करते. मी छान आहे अनुजाताई. चार नंबर लाईक केलं हो का? Thank you so much. अरे गरमा गरम भाकरी, भाकरी नाही भाऊ, भाकरी आणि हे काय म्हणतात त्याला, गरम पाणी केलं आता. कारल्यामध्ये टाकायचं गरम पाणी, गरम पाण्याने कारलं धुवून काढायचं म्हणजे कडू होत नाही. अरे वा, गरमागरम भाकरी. अनुजाताई लाईक केलं, thank you so much. खूप गरम आहे. मिठाच्या पाण्यामध्ये मीठ लावून ठेवलं होतं ना रात्रीच. मोहिनीताई नाही आल्या आणखीन. संध्याताई कसं झालं दर्शन मग? बोला, लाईक करा, सबस्क्राईब करत चला सगळ्यांनी. अजिबात कडू नाही होणार आज कारलं. मी तुझे शॉर्ट व्हिडिओ बघितला, साखर खूप मस्त होती ग शेतामध्ये. मला तर अगोदरच वाटलं कसं काय साखर म्हणालीस, नंतर लक्षात आलं ते खत आहे. हो ना.
ताई, चिवताईचं चॅनल आहे का? नाही, चिवताईचं नाही चॅनल होतं, तिचं खूप मोठं चॅनल होतं, पण तिनं काय केलं, मोबाईल दुसरा घेतला. पहिला तिचा मोबाईल खराब झाला, फुटला, तर तिच्या I D लक्षात राहिलीच नाही, मग तिचं चॅनल गेलं त्या मोबाईलमध्येच. हे पा, तर कारलं मी छान पिळून घेतलंय. खताची साखर होती ती. अनुजा ताई दिसत नाही का बरोबर? लवकर बनवा मग मी येते. बनव मी येते. ओके सासूबाई, बनवते. सासूबाई <laughs> छान छान सुनबाई म्हणणार कोणीतरी भेटलं मला. आमच्या आत्या तर मला नुसतं छायाच म्हणतात, सुनबाई नाही म्हणत बाबा. नाही, छान दिसत आहे ताई. ओके ओके. नाही म्हणजे असं धरसोड करतं का? काही प्रॉब्लेम आहे का सांगा. चला आपण दिसत आहे. ओके, मग लाईव्हला काय झालं? बंद करून चालू करू का? मला दिसायला नाही बरोबर. सांगा बरं, बंद करून चालू करते मी एकदा. अ नाही ग, चांगलं क्लिअर दिसत आहे. हो का? पण एकदा बंद करून चालू करते ना संध्याताई, अनुजाताई, सासूबाई परत या ना प्लीज. हो ताई. हो, पण मला वाटतं एकदा बंद करून चालू करावे. नाही राम मुळे काय नाही बाबा बोल. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. पाय लागू. कसे आहात बोला. पाऊस झाला का? आम्हाला पाऊस झाला आज. तुम्हाला झाला का? कशाला चांगलं चालू आहे की नाही हो संध्याताई, मला प्रॉब्लेमच वाटतो. ओ फ्रीज नाही, हे कर ना, फॅन बंद कर, नाही तर राहू दे मी टाकते. हो पाऊस झाला असं का? करा ताई. हो ना, मला ना थोडासा प्रॉब्लेम वाटतो अनुजा ताई. अकरा मिनटं झाले तरी पण लाईक्स वाढ्या नाही, कोणी लाईक केलं नाही बरं. डबल येतं अनुजा ताई. मग तुम्हाला झाला का पाऊस? हो आम्हाला झाला. उर्मिला ताई कशा आहात? खूप खूप स्वागत आहे उर्मिला ताईचं. बोला काय विशेष? कडू कारलं मला मारलं करा सासूबाई लवकर. बापरे सासूबाई सासूबाई नाही बाबा, इनबाई म्हण. सासूबाई नको, बिनबाई आता.
छायाताई, बाजरीची भाकर एखादी अंगावर माझ्या नावाची टाका. बरं बरं, टाकते. पण परत या वसंत दादा, मामाला भूक लागली असेल. नाही नाही, मामाला नाही लागत भूक नऊ वाजेपर्यंत. कुठं आहे? घरी आहे का? अनुजाताई, उर्मिलाताई, वसंत दादा, राम मामा, सगळेजण परत या. मी लाईव्ह बंद करते, परत एकदा चालू करते. ताई, लाईव्ह मध्ये सासू भेटत नाही, बहीण भेटत आहेत. हो ना, सासू भेटले आज. संध्याताई, एका मिनिटात आले मी. हा, एका मिनिटात परत येते. कर ग. हो हो, उर्मिला ताई, उर्मिला ताई परत या ना प्लीज, मला ना दिसनाच नाही. हो हो, ओके ओके, बाय. हा, परत करते.